City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भंडारा जिल्हा पोलिसांचा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमसर शहरात फ्लॅग मार्च. भंडारा विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक यांचे मार्गदर्शनानुसार निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडावी तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बुधवारला पोलीस स्टेशन तुमसर अंतर्गत तुमसर शहरात भंडारा पोलिसांच्या वतीने राष्ट्रध्वज, पोलीस ध्वज व बँड पथकासह फ्लॅग मार्च घेण्यात आला. सदर flag march Tumsar police station येथून बावणकर चौक, संताजी मंगल कार्यालय, तहसील कार्यालय, आंबेडकर चौक, कुंभारे नगर, नांगी चौक, सुभाषबाबू पुतळा, सराफा लाईन, जामा मस्जिद समोरून बावणकर चौक येथून परत पोलीस स्टेशन तुमसर येथे येऊन समापन करण्यात आला. फ्लॅग मार्च दरम्यान पोलीस वाहनांमधून आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करण्याबाबतचे मतदान प्रक्रिया शांततेत पार पडावी याकरिता जनतेस आवाहन करण्यात आले. या फ्लॅग मार्च दरम्यान माननीय डॉक्टर संजय कोलते, जिल्हाधिकारी भंडारा, माननीय नुरुल हसन, पोलीस अधीक्षक भंडारा, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय ईश्वर कातकडे भंडारा, माननीय पांडुरंग गोफणे, उपविभागीय पोलीस अधिकारी तुमसर, तसेच वीस पोलीस अधिकारी, पंच्याहत्तर पोलीस अंमलदार, आर पी सी चे दोन प्लाटून, एस एस बी चे पंधरा जवान, आर ए सी चे पासष्ट जवान, आर पी एफ चे पंचवीस जवान फ्लॅग मार्च करिता हजर होते. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, भंडारा.